रामेश्वर नगरीत विश्वधर्मी मानवतीर्थ भवनाची उभारणी, लवकरच लोकार्पण सोहळा. जगभरातील मान्यवर येणार. डॉक्टर प्राध्यापक विश्वनाथजी कराड. सर्वधर्मी समभाव आणि विश्वबंधुत्वाचा एक नवा आदर्श निर्माण करणाऱ्या लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर रुई हे महात्मा गांधीजींच्या स्वप्नातील स्वावलंबी व आदर्श गाव म्हणून उदयास आले असून येथे भव्य दिव्य उभारण्यात आलेल्या विश्वधर्मी मानवतीर्थ भवनच्या माध्यमातून संपूर्ण जगाला वसुधैव कुटुंबकम व एकम सततम विप्रा बहुधा वदंती हा मानवतेचा संदेश देण्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती MIT world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दादाराव कराड आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी एक आदर्श व स्वयंपूर्ण खेडे कसे असावे याची संकल्पना मांडली. या संकल्पनेला अनुसरून डॉक्टर प्राध्यापक विश्वनाथजी कराड यांच्या पुढाकाराने रामेश्वर रुई येथे आदर्शवत व स्वावलंबी असे खेडे निर्माण करण्यासाठी ग्रामसंस्थासोबत रामेश्वर रुई गावाचे रूप पलटून आता त्याची विश्वधर्मी मानवता तीर्थ अशी ओळख निर्माण झाली आहे. प्रभू श्रीराम मंदिर, जामा मस्जिद व हजरत जैनुद्दीन चिस्ती दर्गा यांचे पुनर्निर्माण रामेश्वर रुई गावातील समस्त हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन केले व सर्व धर्मसमभाव आणि विश्वबंधुत्वाचा एक नवा आदर्श भारतासमोर ठेवला. त्याचप्रमाणे भारतातील सर्वात मोठा लाल मातीचा कुस्ती आखाडा, ग्रामीण रुग्णालय व वाचनालय, सर्व धर्माचा संदेश देणारा विश्वधर्मी श्रीराम रहीम मानवता सेतू, तथागत भगवान गौतम बुद्ध विहार व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवन, रामेश्वर रुईचे श्रद्धास्थान असलेले संत श्री गोपाळबुवा महाराज यांचे अत्यंत सुंदर समाधी मंदिर अशा विविध समाजोपयोगी उपक्रमातून रामेश्वर रुई हे महात्मा गांधींच्या स्वप्नातले स्वावलंबी व आदर्श गाव म्हणून ओळखले जाऊ लागले. विश्वधर्मी मानवता तीर्थ भवन लातूर तालुक्यातील मौजे रामेश्वर येथे साकार होत असून याबाबत माहिती देण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस डॉक्टर प्राध्यापक विश्वनाथजी कराड यांच्यासह प्रगतशील शेतकरी काशीराम नाना कराड, डॉक्टर महेश थोरवे, आणि गिरीश दाते यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर प्राध्यापक विश्वनाथजी कराड म्हणाले की, विश्वशांती, सर्वधर्म समभाव, विश्वबंधुत्व आणि मानवतेचा संदेश देणारी एकमेव द्वितीय वास्तू रामेश्वर रुई येथे साकार होत असून या वास्तूस विश्वधर्मी मानवता तीर्थ भवन असे नामकरण करण्यात आले आहे. भारतीय संस्कृतीचे वसुधैव कुटुंबकम व एकम सततम विप्रा बहुधा वदंती हे संदेश जगाला विनाशापासून वाचवू शकतात अशी आमची धारणा आहे आणि हाच संदेश एकमेव द्वितीय अशा विश्वधर्मी मानवता तीर्थ भवनच्या माध्यमातून संपूर्ण जगाला देण्याचा हा प्रयत्न आहे. विश्वधर्मी मानवता तीर्थ भवन हे 250 फूट लांब आणि 90 फूट रुंद एवढ्या मोठ्या छताची उभारणी केली असून भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचे मूर्तिमंत प्रतीकच म्हणावे लागेल. या भवनात मानवतेचा इतिहास घडविणाऱ्या अनेक थोर संत, शास्त्रज्ञ, तत्त्वज्ञ यांच्या भव्य चित्रामधून आणि त्यांच्या संदेशामधून मानवता भवनाचे एक आगळेवेगळे दर्शन समाजाला घडेल यात शंका नाही. या भवनाचा योग, ध्यानधारणा व ओंकार साधना केंद्र तसेच इतर ग्रामपंचायती संबंधी कार्यक्रम, कृषी मेळावे, कुस्ती स्पर्धा तसेच टेबल टेनिस, कॅरम, इतर इनडोअर खेळ, रक्तदान शिबिरे, विविध विषयावरच्या परिषद, चर्चासत्र, कार्यशाळा, मुलांसाठी संस्कार शिबिरे, महिला बचत गटांच्या बैठका, मेळावे, लोकशिक्षण व साक्षरता कार्यक्रम, पत्रकारांसाठीचे मेळावे, लोकोपयोगी प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम, वारकरी प्रशिक्षण केंद्र, भागवत सप्ताह, भजन, कीर्तन, भारूड संबंधी कार्यक्रम, विविध वस्तूंचे प्रदर्शन याशिवाय इतर विविध लोकोपयोगी कार्यक्रमासाठी वापर केला जाणार आहे. सदरील रामेश्वरू येथे साकारण्यात आलेल्या अद्वितीय विश्वधर्मी मानवता तीर्थ भवन या वास्तूचा लोकार्पण सोहळा 14 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास देशभरातीलच नव्हे तर जगभरातील अनेक मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहे. अत्यंत अस्मरणीय असा लोकार्पण सोहळा होईल अशी ही माहिती प्राध्यापक डॉक्टर प्राध्यापक विश्वनाथजी कराड यांनी दिली. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.